नमस्कार, मी प्रीती. आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या टॉप टेन महत्त्वाच्या घडामोडींवर. आज मनसे नेता राज ठाकरे यांनी वर्षा या निवासस्थानी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. मुंबई, ठाणे, नागपूर, संभाजीनगर आणि इतर शहरात मोठ्या प्रमाणावर रिडेव्हलपमेंटची कामे सुरू आहेत. अनधिकृत गोष्टीही सुरू आहेत. परवाचा पाऊस चारशे इंच पडला, त्यानंतर वाहतूक कोंडी झाली, रस्ते कमी झाले, ट्रॅफिकला शिस्त नाही. आपण कबूतर आणि हत्तीत अडकलोय, पण मूलभूत गोष्टींकडे कुणाचं लक्ष नाही, असं राज ठाकरे म्हणाले. बाहेरच्या राज्यातून लोक आले, ओला, रिक्षा, टॅक्सी चालवत आहेत, त्यांना गाड्या कुठे पार्क करायचं माहीत नाही, कुठेही गाड्या पार्क करतात. त्याचा छोटासा आराखडा मी मुख्यमंत्र्यांना दिला. पोलीस आयुक्त आणि ट्रॅफिकचे जॉईंट सीपीही होते, मी त्यांना काही नमुने दिले, असं राज ठाकरेंनी सांगितलं आहे. आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची भेट झाली. कबूतरखान्याच्या वादावरही बोलताना राज ठाकरे म्हणाले की कबूतर मेले नाही पाहिजे, माणसं मेली तर चालतात, रेल्वेखाली माणसं जातात, खड्ड्यांमध्ये माणसं जातात, माणसांपेक्षा कबूतर महत्त्वाचे आहेत. जो राजकीय विषय आहे त्यांना राजकारण करायचं होतं, असं राज ठाकरे यांनी म्हटलं आहे. एनडीएचे उमेदवार महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांना विजयी करण्यासाठी भाजपने जोरदार मोर्चे बांधणी सुरू केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर मोठी जबाबदारी सोपवण्यात आली आहे. त्यातच आता देवेंद्र फडणवीसांनी ठाकरे गटाचे सर्वेसर्वा उद्धव ठाकरे यांना फोन केल्याची माहिती समोर आली आहे. माझं महाराष्ट्रातील इतर पक्षांना देखील आवाहन आहे. राष्ट्रवादी शरद पवार गट, शिवसेना उद्धव ठाकरे गट या दोन्ही गटांनी देखील सी पी राधाकृष्णन यांना समर्थन द्यायला हवं. आपल्या महाराष्ट्रातील एक मतदार हा उपराष्ट्रपती होतोय, त्यासाठीही मदत करायला हवी, असे देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. उपराष्ट्रपती पदासाठी काँग्रेस आणि सर्व विरोधी पक्षांनी B Sudarshan रेड्डी यांना उमेदवारी दिली आहे. आज त्यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. यावेळी त्यांच्यासोबत काँग्रेसचे अनेक मोठे नेते उपस्थित होते. आज नामांकनाचा शेवटचा दिवस आहे. त्यापूर्वी सी पी राधाकृष्णन यांनी एनडीएच्या वतीने उमेदवारी अर्ज दाखल केला. उपराष्ट्रपती पदासाठी नऊ सप्टेंबर रोजी निवडणूक होणार आहे. सुदर्शन रेड्डी यांच्या उमेदवारी अर्जावर काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, काँग्रेसचे संसदीय पक्षाच्या प्रमुख सोनिया गांधी, द्रमुक खासदार तिरुची शिवा आणि सपा खासदार रामगोपाल यादव यांच्यासह सुमारे ऐंशी खासदारांनी स्वाक्षरी केली आहे. राहुल गांधी यांनी देशभरात मतचोरीचा आरोप केला होता. यावर निवडणूक आयोगाने पत्रकार परिषद घेत स्पष्टीकरण दिलं होतं. सीएसडीएसचे प्रमुख संजय कुमार यांच्या विरोधात दोन ठिकाणी गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. नागपूर जिल्ह्यातील रामटेक पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. रामटेक तहसीलदारांनी दिलेल्या तक्रारीनंतर पोलिसांनी हा गुन्हा नोंदवला आहे. तर नाशिकमध्येही गुन्हा दाखल झाला आहे.
अहिल्यानगर जिल्ह्यातील संगमनेर येथील घुलेवाडी गावात हरिनाम सप्ताहादरम्यान एक वाद झाला होता. या प्रकरणी आठ ते दहा काँग्रेस कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर कीर्तनकार संग्राम महाराज भंडारे यांनी सोशल मीडियावरून आम्हाला नथुराम गोडसे व्हावे लागेल अशी धमकी बाळासाहेब थोरात यांना दिली. या धमकीच्या निषेधार्थ आज संगमनेरमध्ये शांती मोर्चा काढण्यात आला असून मोर्चात काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात, आमदार सत्यजित तांबे यांच्यासह महाविकास आघाडीचे नेते आणि कार्यकर्ते सहभागी झाले होते. महाराष्ट्रातील लाडकी बहीण योजनेत मोठ्या प्रमाणात गैरप्रकार झाल्याचे समोर आले आहे. या योजनात फक्त सरकारी कर्मचारी महिलाच नव्हे तर अनेक पुरुषांनीही या योजनेचा अर्ज भरून ते पैसे घेतल्याचे समोर आले होते. योजनेचा गैरफायदा घेणाऱ्यांची माहिती आणि तंत्रज्ञान विभागाने दिलेली यादी महिला बालविकास विभागाने तात्काळ ग्राम विकास विभागाला पाठवली असून आता त्या कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्यात येणार असल्याचे समजते. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या त्या कर्मचाऱ्यांवर महाराष्ट्र नागरिक सेवा नियमाच्या अंतर्गत कारवाई करावी असे निर्देश ग्रामविकास खात्याने सर्व जिल्हा परिषदांच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना दिल्याची माहिती समोर आली आहे. मुंबई विद्यापीठाच्या पदवी आणि पदव्युत्तर प्रवेश प्रक्रियेसाठी पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. विद्यापीठाने एक प्रसिद्धी पत्रक जारी करत याबाबत माहिती दिली आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या अंमलबजावणीच्या अनुषंगाने मुंबई विद्यापीठाशी संलग्नित महाविद्यालय, स्वायत्त महाविद्यालय, मान्यप्राप्त शिक्षण संस्था आणि विद्यापीठ शैक्षणिक विभागाच्या दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस या शैक्षणिक वर्षातील प्रथम वर्ष पदवी आणि पदव्युत्तर अभ्यासक्रमांच्या प्रवेश प्रक्रियेसाठी पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. राज्यात मुसळधार पाऊस पडत असल्याने अनेक भागात पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. नदी नाल्यांना पूर आले आहेत. धरणाच्या पाणी साठ्यात मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. उजनी धरणातून तब्बल एक लाख एक्केचाळीस हजार सहाशे क्युसेक इतका पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलाय. भीमा व नीरा नदीचा संगम नीरा नरसिंगमपूर येथे होऊन हे सर्व पाणी पंढरपूरला चंद्रभागेत येत असल्याने पंढरपुरात पूरस्थिती निर्माण झाली आहे. या परिस्थितीमुळे आसपासच्या गावांमध्ये प्रशासनाने सतर्कतेचा इशारा जारी केला आहे. सलग तीन दिवसापासून नाशिकच्या दिंडोरी तालुक्यात सुरू असलेल्या पावसाच्या संततधारेमुळे तालुक्यातील सर्वच धरणांच्या पाणी साठ्यात वाढ झाली आहे. तालुक्यातील सर्वात मोठे करंजवन धरण चौऱ्याण्णव टक्के भरले आहे. मुंबईतील प्रसिद्ध G S B गणेश मंडळाने यंदा चारशे चौऱ्याहत्तर कोटी रुपयांचा विक्रमी विमा उतरवला आहे. गेल्या वर्षी हा विमा चारशे कोटी रुपयांचा होता. सोने आणि दागिन्यांच्या वाढलेल्या मूल्यांमुळे विम्याची रक्कम वाढवण्यात आली आहे. न्यू इंडिया इन्शुरन्स कंपनीने हा विमा काढला आहे. सोन्या चांदीचे दागिने, अपघात, आग आणि भूकंप यासारख्या नैसर्गिक आपत्तींचा विचार करून हा सर्वसमावेशक विमा उतरवण्यात आला आहे. अशाच महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी बघत रहा Awaaz India Marathi.